नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पिहू पार्थकडे आलेली असते आणि पिहू पार्थला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. तिने जे काही ऐकलेलं असतं ते सत्य ती पार्थला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीसुद्धा तिला ते सांगत असताना भीती वाटते आणि ती पार्थला हे सांगू शकत नाही आणि पिहू तिथून पटकन त्याच्या रूममधून पळत निघून जाते. पार्थ तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण ती थांबत नाही. पार्थ पुन्हा मनामध्येच म्हणतो, पिहूला नेमकं काय सांगायचं होतं, तिने असं नेमकं काय ऐकले की ती मला ती मला इथे सांगायला आली. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल, वसुंधरा आत्या रम्याला म्हणत असते, माझा उजवा डोळा फडफडतोय गं, मगाशी सुद्धा कोणीतरी बाहेर होतं, आपलं बोलणं कोणीतरी चोरून ऐकत होतं ह्याची मला खात्री आहे आणि आता हा उजवा डोळा फडफडतोय, नेमकं आता काय होणार आहे ना हेच समजत नाही आहे. तर रम्या तिच्या कामामध्ये बिझी असते आणि ती तिच्या बोलण्याकडे तेवढं लक्ष देत नाही आणि वसुंधरा आत्या बडबड करतच राहते आणि म्हणते, आता नवीन काही संकट येऊ देऊ नको रे बाबा देवा, म्हणून ती देवाला प्रार्थना करते आणि देवापुढे ती हात जोडत असते, आता आमच्यावरती संकट नको. तर इकडे नंदिनीकडे पिहू आलेली असते आणि नंदिनीला सगळं काही सांगण्याचा प्रयत्न पिहू करत असते. ती तिला म्हणत असते की तुला तुझ्या लग्नातून कोणीतरी गायब केलं होतं, हे सत्य ती तिच्या तोंडामध्ये आणत असते, पण तिला ते सत्य सांगता येत नाही आणि ती कसं सांगावं हे तिला कळत नाही. तर नंदिनी, काय झाले आणि काय ऐकलेस तू, मला सविस्तर सांग, असं ती तिला म्हणत असते. अखेरीस पिहू सत्य सांगेल.